फक्त एक इंग्रेडियंट वापरून एकदम कुरकुरीत अशा कोथिंबीर वड्या आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी सुरेखा, सुरेखा's किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण कोथिंबीरीच्या एकदम कुरकुरीत अशा वड्या कशा करायच्या याची रेसिपी पाहणार आहोत. तर त्यासाठी 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या या ठिकाणी मी घेतलेल्या आहेत, 1 चमचाभर जिरं घेतलेलं आहे आणि याची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तुम्हाला जेवढे हवं आहे तिखट तेवढं तुम्ही घेऊ शकता. या ठिकाणी मी स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर मी जवळपास एक 10 मिनिटभर मी चाळणीत ठेवलेली होती त्याचं पाणी निथळण्यासाठी. तर ती कोथिंबीर मी बारीक चिरून घेतलेली आहे. त्यामध्ये मी 1 वाटी बेसन घातलेलं आहे, अर्धी वाटी तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि 1 चमचाभर मी या ठिकाणी बारीक रवा वापरलेला आहे. या ठिकाणी मी 2 चमचे पांढरे तीळ वापरलेले आहेत आणि 1 चमचाभर ओवा वापरलेला आहे, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर. आणि आता हे जे आपण वाटण करून घेतलेलं होतं मिरचीचं आणि लसूण मिरची आणि जिरं, तर ते वाटण मी या ठिकाणी घालून घेत आहे. त्याचबरोबर मी या ठिकाणी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि हे पाणी न घालता आपल्याला व्यवस्थित असं सगळीकडे कोथिंबीरीला लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने चोळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला या ठिकाणी जर पीठ कमी वाटलं तर तुम्ही या ठिकाणी बेसन पीठ घालू शकता. माझं एकदम परफेक्ट प्रमाण आहे, पण कोथिंबीर कमी जास्त होऊ शकते, त्यामुळं तुमचं प्रमाण कमी जास्त या ठिकाणी होऊ शकतं. पण हे विसरू नका की यामध्ये जेव्हा आपण कोथिंबीरीच्या वड्या करतो तेव्हा 1 चमचाभर आपल्याला बारीक रवा वापरायचा आहे, हे लक्षात ठेवा. आता छान असा याचा गोळा मी एक तयार करून घेतलेला आहे. तर याचा गोळा तयार करून झाल्यानंतर यावरती मी 2 चमचे तेल टाकून व्यवस्थित असं त्या गोळ्याला लावून घेत आहे, म्हणजे आपला हा गोळा चिकटणार नाही हाताला. तर त्यासाठी मी 2 चमचे या ठिकाणी तेल लावून व्यवस्थित असा याचा एक गोळा तयार करून घेतलेला आहे अशा पद्धतीने. आता एका गोळ्याचा मी या ठिकाणी 2 उंडे तयार करून घेतलेले आहेत आणि ते उभट अशा पद्धतीचा त्याचा आकार देऊन मी घेतलेला आहे, म्हणजे पुन्हा आपल्याला याचे कोथिंबीरची वडी करता येईल अशा पद्धतीचा मी याचा आकार करून घेत आहे. अशा पद्धतीने 2 माझे उंडे झालेले आहेत. एक ताट घेतलेला आहे आणि त्या ताटावरती मी 2 चमचे पांढरे तीळ टाकलेले आहेत आणि ते तीळ मी व्यवस्थित असे या उंड्याला अशा पद्धतीने लावून घेणार आहे.
सगळ्या बाजूनी आणि वरून आणि खालूनही अशा पद्धतीने मी लावून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने मी दुसऱ्याही उंड्याला पांढरे तीळ लावून घेणार आहे. आता एक चाळण घेतलेली आहे आणि त्या चाळणीवरती मी तेल लावून घेतलेलं आहे. म्हणजे आपलं जे उंडा ठेवूल तर तो उंडा आपला चिकटणार नाही, ते पीठ आपलं चाळणीला चिकटणार नाही. व्यवस्थित अशी आपले वडीचा आकार होऊ शकतो आणि व्यवस्थित असे आपलं हे उंडे पुन्हा निघणार आहे. तर त्यासाठी मी तेल लावून घेतलेलं आहे. आता ही सर्व प्रोसेस होईपर्यंत मी गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं होतं आणि त्यामध्ये पाणी ठेवून छान असं कडकडीत उकळलेलं आहे. पाणी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. उकळलेल्या पाण्यावरतीच ही प्रोसेस आपल्याला करायची आहे. त्यावरती मी ही चाळण ठेवून एक 10 ते 12 मिनिटभर मी हे शिजून दिलेलं होतं. अशा पद्धतीने पाहू शकता या ठिकाणी आपलं शिजलं आहे हे कसं ओळखायचं, जेव्हा आपल्या हाताला कसलंही बॅटर आपलं चिकटत नसेल तर तेव्हा आपण ओळखायचं की हे आपलं परफेक्ट असं शिजलेलं आहे. त्यानंतर छान असं शिजल्यानंतर मी गॅस घालवते आता आणि हे एक थंड होईपर्यंत मी बाजूला काढून ठेवते. थंड झाल्यानंतर अशा पद्धतीचे अलगद अशी आपला उंडा निघत आहे. पाहू शकता या ठिकाणी अजिबात चिकटलेला नाही चाळणीला. तर या ठिकाणी मी एक चाकू घेतलेला आहे आणि चाकूला आपल्या तेल लावून घ्यायचं आहे की जेणेकरून जेव्हा आपण याची वडी कट करणार आहोत तेव्हा ते पीठ कसलंही चाकूला चिकटत नाही आणि जरी समजा चिकटलं तर ते प्रत्येक वडी कट करून झाल्यानंतर याचं बॅटर जे चाकूला चिकटतं तर ते लगेचच काढून घ्यायचं, म्हणजे दुसरी वडी कट करताना आपल्याला त्रास होत नाही. अशा पद्धतीच्या वड्या मी सगळ्या कट करून घेणार आहे. एकदम बारीक पातळ अशा पद्धतीच्या या वड्या मी कट करून घेत आहे. व्यवस्थित असं आपलं शिजलेलं आहे. व्यवस्थित अगदी थंड झाल्यानंतर तुम्ही याच्या वड्या कट करू शकता. अशाच पद्धतीने मी सर्व काही वड्या कट करून घेतलेल्या आहेत. आता ही प्रोसेस होईपर्यंत मी तेल कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे आणि गॅस आता मी लो केलेला आहे. आता गॅस लो केल्यानंतर आपल्याला या वड्या टाकून घ्यायच्या आहेत आणि सोनेरी रंगावरती आपल्याला या वड्या दोन्हीही बाजूने व्यवस्थित अशा तळून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने एकदम कुरकुरीत अशा या वड्या होतात. फक्त त्यासाठी यामध्ये तुमच्या प्रमाणानुसार 2 चमचे किंवा 1 चमचा तरी तुम्ही या ठिकाणी बारीक रवा टाकायचा आहे. एकदम खुसखुशीत अशा या वड्या तयार होतात रव्याने.
अशा पद्धतीने दोन्ही बाजूने छान असं सोनेरी रंगावरती येईपर्यंत मी वड्या ह्या तळून घेतलेल्या आहेत. गॅस मी लोच ठेवलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही या वड्या करून पहा, खूप छान आणि टेस्टी, चवदार, चविष्ट अशा कोथिंबीरीच्या वड्या ह्या होतात आणि एकदम कुरकुरीत अशा होतात. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला सांगायला विसरू नका आणि ही रेसिपी तुम्ही एकदा तुमच्या घरी ट्राय करा आणि कशी झाली हेही मला कमेंट करून सांगा. अशाच नवीन आणि छान छान रेसिपीसोबत मी पुन्हा नक्की भेटेन. त्याआधी माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या सर्व नातेवाईकांना शेअर करा.